चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळीत वीर सेवा दलाच्या वर्धापन दिनानिमित्त 172 जणांनी केले रक्तदान, 50 रुग्णांची झाली डोळे तपासणी. रक्तदान गरजूंसाठी जीवदान, भाऊसो हुलिकेरे यांचे प्रतिपादन. रक्तदान हे एक अत्यंत महत्त्वाचे कार्य आहे, कारण ते केवळ एका व्यक्तीला नव्हे तर अनेक लोकांसाठी सर्व जाती धर्मातील गरजूंना जीवदान ठरू शकते. रक्तदान केल्याने गंभीर आजारी, अपघात किंवा शस्त्रक्रिया झालेल्या व्यक्तींना तातडीने मदत मिळू शकते, असे प्रतिपादन श्री 1008 दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट कोथळीचे अध्यक्ष भाऊसो हुलिकेरे यांनी केले. ते कोथळी येथे वीर सेवा दलाच्या 42व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या महारक्तदान व मोफत नेत्र तपासणी शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. या शिबिरात एकूण 172 रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर 50 रुग्णांनी नेत्र तपासणी मोफत करण्यात आली. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. शिरोळ तालुका विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे यांनी वीर सेवा दलामार्फत गेल्या 11 वर्षापासून महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत असल्याचे सांगितले. 12 वर्षात एकूण 1620 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून वीर सेवा दलाचा हा उपक्रम स्तुत्य आहे. धर्मानुरागी वसंतदादा पाटील यांची 27 फेब्रुवारी पुण्यतिथी आहे. वीर सेवादल वर्धापन आणि दादांची पुण्यतिथी असा संयुक्तिक पुढील वर्षी रक्तदान शिबिर भरवावे, जेणेकरून याची व्यापकता आणखीन वाढेल, अशी इच्छा व्यक्त केली. आचार्य श्री तुलसी ब्लड बँक उदगाव व संजय घोडावत ग्रुपचे रक्तदान शिबिरासाठी सहकार्य लाभले, तर नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर विवेक पाटील जयसिंगपूर यांच्या सौजन्याने नेत्र तपासणी करण्यात आली. माजी सरपंच ऋषभ पाटील, विजय खवाटे, बाहुबली इसराना, ST Patil आदींनी मनोगत व्यक्त करून वीर सेवा दलाचे कार्य आदर्शवत असल्याचे सांगितले. यावेळी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सनी मगदूम, अण्णासो चौगले, सुकुमार खवाटे, अण्णाप्पा धडेल, डॉक्टर दिगंबर नांद्रे, सुदर्शन मानगावे, कुमार सुतार, भाजपचे राजगोंडा पाटील, वीर सेवा दलाचे अरंजय शेरुटे, अक्षय धडेल, रवी धडेल, वीर सेवा दलाचे सर्व कार्यकर्ते आदी उपस्थित होते. स्वागत संघनायक आकर्ष चौगले यांनी, सूत्रसंचालन अविनाश कुमार, तर आभार उपसंघनायक सुपार्श मानगावे यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.